नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आंब्याचा शिरा बनवतोय. हा असा मऊसूद दाणेदार आंब्याचा शिरा कसा तयार करायचा हे आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यात एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालून ते गॅसवर उकळायला ठेवणार आहे. आता आपण इथे रवा भाजून घेऊ. आपण रवा ज्या वाटीने मोजणार आहोत त्याच वाटीने अर्धी वाटी तूप मी इथे घेतले आहे. आता यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घातला आहे. आता मीडियम फ्लेमवर चमच्याने सतत हलवत रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. हळूहळू रव्याचा रंग बदलायला लागतो आणि रवा भाजत आला की हा असा तूप सोडायला लागतो. याचा रंग सुद्धा आता बदलला आहे. आता आपण यामध्ये जे पाणी व दूध गरम करायला ठेवले होते ते यामध्ये घालायचे आहे. चमच्याने एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यावर आता झाकण ठेवून याला दोन मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. आता पुन्हा हा शिरा छान परतून घ्यायचा आहे. पाणी व दुधाच्या योग्य प्रमाणामुळे रवा छान फुलला गेला आहे.
आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता ती वाटी भरून एक वाटी आपण यामध्ये साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि आता यामध्ये मी एक वाटी हापूस आंब्याचा रस घालत आहे. आता ही साखर व आंब्याचा रस शिऱ्यामध्ये एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया. यामध्ये कुठेही गुठळ्या न राहू देता छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता साखर व आंब्याच्या रसामुळे शिरा थोडासा पातळसर दिसत आहे, पण सर्व रस शिऱ्यामध्ये मुरल्यावर अगदी छान मऊसूत व दाणेदार शिरा तयार होतो. मी यामध्ये आता एक चमचा वेलची पावडर घातली आहे. छान आपण मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिटे वाफवून घेऊ. बघा, आता आपला आंब्याचा शिरा छान मऊसूत व दाणेदार बनून तयार आहे. तुम्हाला हवे असतील तर यामध्ये ड्रायफ्रुट्स देखील तुम्ही घालू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.